विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण निपुण आम्ही होणार निपुण महाराष्ट्र कृती कार्यक्रम अंतर्गत इयत्ता तिसरी ते पाचवी लेखन अध्ययन क्षमता यामधील सहा ते आठ शब्दांची चार ते पाच सोपी वाक्य ऐकून लिहिणार आहोत. तर ज्ञानेश्वरी तुम्हाला चार ते पाच सोपी वाक्य सांगणार आहे. तुम्ही व्यवस्थित ऐकून लिहिणार आहात. तयार आहात सर्वजण?
सुरेश आणि हेमा सर्कस पाहायला आले.
सुरेश आणि हेमा सर्कस पाहायला आले. रे
सुरेशने चेंडू परत फेकला.
सुरेशने चेंडू परत फेकला. चौथे वाक्य.
सायकल घेऊन माकड आले.
सायकल घेऊन माकड आले. सायकल घेऊन माकड आले.
टीचर, ही मी चार वाक्य समजून घेऊन आकलनासह व्यवस्थित लिहिली आहे.
शाबास श्रुती, खूप छान.